नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. Latur जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सांगवी घुगी ग्रामपंचायतमध्ये खोटे प्रोसिडिंग तयार करण्यात आले असून चक्क मयत व्यक्तीचे नाव लिहिले असल्याचा आरोप करण्यात आला. याची पडताळणी करण्याचा नागराज न्यूजने प्रयत्न केला. त्यात तसा कोणताही प्रयत्न केला नसून ऑनलाईनमध्ये तसे दिसत असून प्रत्यक्ष अभिलेखावर मात्र मयत व्यक्तीचे नाव लिहिले नसून दोन हजार एकवीसच्या ग्रामसभेचे जुने प्रोसिडिंग तांत्रिक बाबीमुळे दिसत असल्याचे येथील ग्रामपंचायत अधिकारी शिवराज एकुर्गे यांनी नागराज न्यूजला सांगितले. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात.
अ, ग्रामपंचायत सांगवी घुग्गीमध्ये जी ग्रामसभा झालेली आहे त्याच्यावर जे आरोप झालेला आहे त्याच्यात ते अ, आपल्या ग्रामपंचायतच्या प्रोसिडिंगला ग्रामसभेच्या अ, मयत व्यक्ती जी अंगणवाडी ताई आहे त्यांचा असा काही उल्लेख आपण उपस्थिती किंवा प्रोसिडिंगला नाही. आता ती जी बाब झालेली आहे ती ऑनलाईन झालेली आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय झालं आहे ती माहिती घेऊन आपल्याला त्याच्याप्रमाणे बोलता येईल. अ, शासनाचा जे शेड्यूलप्रमाणे शासनाचं जे शेड्यूल आहे त्याच्याप्रमाणे आपण ग्रामसभा घेतलेली आहे. जी पी डी पी आराखड्याची ग्रामसभा होती ती आपण घेतलेली आहे ग्रामसभा. अ, कसं आहे सर, आपल्या प्रोसिडिंगला किंवा उपस्थिती रजिस्टरला कोणत्याही मयत व्यक्तीची सही किंवा त्यांचं नाव नाही आढळून आलेलं, अ, म्हणजे नाहीच त्याच्यामध्ये. आणि ती बाब जी आहे ती त्यांनी ऑनलाईनची सांगितलेली आहे, तर त्याच्याबद्दल सविस्तर माहिती घेऊन त्याच्यावर बोलू. आता ही तांत्रिक बाब आहे सर, त्याची बघून सविस्तर माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगेन.